देसाई साहेब आणि अमर पाटील या दोन नेत्यांनी पॅनल उभा केलेला आहे आणि या पॅनल उभा करण्यामध्ये ज्यावेळी आम्ही सुद्धा म्हणजे आमच्या गावातला एक फॉर्म भरला होता, त्यांच्यासाठी त्यांच्याकडे जात होतो, त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं कसं कसं पॅनल होतंय बघूया आणि तुम्हाला संधी मिळाली तर देतो, नसलं तर तुम्ही आमच्याबरोबर राहायला पाहिजे असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी एवढंच सांगितलं, बँक जर पुढं व्यवस्थित चालवायची असेल तर प्रकाश देसाई आणि अमर पाटलांना सांगितलं की तुम्ही दोघं एकत्र येऊन पॅनल करायला लागतंय आणि पॅनल केलं तर तुम्ही खऱ्या अर्थानं यशवंत बँक टिकवू शकणार. आणि आमच्या गावातनं 2 सीट दिलेले आहेत, तुमच्या गावात 3 दिलेले आहेत आणि आपल्या या परिसरामध्ये ही आमची 5-7 गावं आहेत, ह्या 5-7 गावामध्ये खरी जबाबदारी आहे की ह्या पॅनेलला निवडून देण्याची आणि इथंच जास्त सभासद आहेत. तर उद्याच्या 24 तारखेला ह्या पॅनलला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे, तरच बँक आपली टिकणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. या बँकेत आपल्या परिसरात ह्या बँकेच्या एक नंबरला आता करपेनी सांगितलं की वाखरगाव हे एक नंबरला आहे. दोन्हीही बँकेत, कुंभी बँक आणि यशवंत बँक या बँकेत ठेवीदार म्हणून सभासद इथले जास्त आहेत आणि त्यांच्या ठेवी आहेत. ह्या ठेवी सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की बँक जर वाचवायची झाली तर ह्या राजर्षी शाहू संस्थापक पॅनलला प्रचंड मताने बहुमताने निवडून द्यायला पाहिजे आणि ही जबाबदारी तुमच्यावर जास्त आहे. तसेच कुडित्र म्हणा, खुपीर म्हणा, सांगरूळ म्हणा, बाकीचे आता इथं कोगे, कोपार्डे ही जी आपली 7-8 गावं मोठी आहेत, ह्या गावातले सभासद जास्त आहेत आणि यांच्यावरच ही इलेक्शन अवलंबून आहे. तरी या सर्व सभासदांना मी परत एकदा कळकळीची विनंती करतो आणि ह्या अंगठी ह्या चिन्हावर सर्व पॅनल टू पॅनल मतदान करून या पॅनलला प्रचंड बहुमतानं निवडून देऊया, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो.